तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता जे आहे ते एक मोठी अपडेट आलेली आहे आणि शासनाने जे आहे ते आता एक मोठी अट टाकलेली आहे. तर बघा, आता जुलै ते डिसेंबरपर्यंत जरी तुम्हाला पूर्ण पैसे मिळाले असेल, सात हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले असेल आणि जानेवारी महिन्याची तुम्ही वाट पाहत असाल किंवा तुमच्या खात्यामध्ये कमी पैसे आले असेल किंवा बाकी महिन्याची तुम्ही वाट पाहत असाल, पण आता तुम्हाला तुमच्या खात्यासोबत आणि तुमच्या आधार क्रमांकासोबत जे आहे ते मोठी अपडेट या ठिकाणी करावे लागणार आहे. आणि सर्वच महिलांना ही अपडेट करणे सर्वात जास्त महत्त्वाचे आहे, कारण यापुढे येणारा जे काही तुमची टप्पा आहे, जे तुमचे राहिलेले पैसे आहे किंवा जानेवारी महिन्याचा जो टप्पा आहे तो तुमचा बंद होणार, पण काही दिवसांसाठी तुमचं जे काही पेमेंट आहे ते थांबवल्या जाऊ शकते किंवा पेंडिंगमध्ये राहू शकते जोपर्यंत तुम्ही तुमच्या आधार कार्ड आणि बँक पासबुकवर सुधारणा करत नाही. तर बघा, यासाठी जे काही अट आहे ते पूर्ण मी तुम्हाला समजून सांगणार आहे आणि तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, काय अपडेट आहे, त्यावर उपाय काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे काय सांगतात ते सर्वात आधी ऐकून घ्या, नंतर आपण मी तुम्हाला पूर्ण यावर मुद्दा समजून सांगतो आणि पूर्ण उपाय सुद्धा या ठिकाणी सांगणार आहे.
आपण तो एक डेटा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. ज्यांचं नावाचं मिसमॅच झालेलं आहे, म्हणजे आधार कार्डवर नाव वेगळं आणि स्पेलिंग आणि त्यांचं बँकचं खातं जे आहे त्याच्यावर त्यांची स्पेलिंग ही वेगळी आहे, ती एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण करत आहोत. आणि आम्ही केंद्र सरकारकडे किंवा आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आधारचं एक अप्रुव्हल आपल्याला लागतं ई के वाय सी साठी.
तर बघा, अदितीताई तटकरेंनी काय सांगितलं ते आता तुम्हाला समजलं असेल, पण यावर मी पूर्ण आता तुम्हाला जे काही मुद्दा आहे तो समजून सांगत आहे. तर बघा, याआधी जरी तुमच्या खात्यामध्ये पूर्ण पैसे जमा झाले असेल किंवा तुम्ही येणाऱ्या पैशाची वाट पाहत असाल तर आता तुम्हाला तुमच्या आधार कार्डवर अपडेट करायचं आहे आणि बँक पासबुक पासबुकवर सुद्धा तुम्हाला अपडेट करायचं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आता जर तुमचं आधार कार्डवर नाव वेगळं असेल आणि बँक पासबुकवर नाव वेगळं असेल, म्हणजे बघा काही महिलांचं जे आहे ते काही दिवसांपूर्वी लग्न झालेलं आहे किंवा काही मुलींचं काही बहिणींचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे त्यांचं वडिलांच्या गावामध्ये म्हणजे त्यांच्या माहेरला जे आहे ते जुनं बँक अकाउंट आहे आणि त्याच नावावर जे आहे ते त्यांचे पैसे गेलेले आहे. कारण सरकारने जे पैसे आहे ते डी बी टी मार्फत टाकले, म्हणजे आधार क्रमांकावर टाकले, मग त्यांच्या ते जुन्या काही अकाउंटवर पैसे जे आहे ते ट्रान्सफर झाले. मग त्यानंतर आता त्यांनी लग्न झाल्यानंतर किंवा दुसऱ्या ठिकाणी जे आहे ते ट्रान्सफर झाल्यानंतर त्यांचं नाव चेंज झालं किंवा मग त्यांचं पतीचं नाव किंवा आडनाव त्यांच्या आधार कार्डवर आलेलं आहे. मग या ठिकाणी जे आहे ते त्यांचं आधार कार्ड चेंज झालं, आधार कार्डचा पत्ता आणि जे काही नाव आहे ते चेंज झालं, पण त्यांच्या बँक पासबुकवर जे आहे ते त्यांचं माहेरला असलेलं जुनंच वडिलांचं नाव त्यांच्या बँक पासबुकवर लागलेलं आहे. यामध्ये जे आहे ते सर्वात मोठी अट आहे. आता तुमचं बँक पासबुकवर असलेलं नाव आणि आधार कार्डवर असलेलं नाव जे आहे ते दोन्हीही मॅच झालं पाहिजे. ते जर मॅच झाले नाही तर तुमचे पैसे काही दिवसांसाठी अडकणार आहे आणि ते पेंडिंग होणार आहे. मग तुम्हाला आलेले पैसे जे मग तुमचे जे काही राहिलेले पैसे आहेत ते सुद्धा तुम्हाला लवकर मिळणार नाही किंवा जानेवारी महिन्याचा टप्पा सुद्धा तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये लवकर जमा होणार नाही. तर यासाठी बघा आता तुम्हाला करायचे काय आहे, अदितीताई तटकरे यांनी सांगितलं की एकही स्पेलिंग मिस्टेक जरी असेल तर आता तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम होणार आहे. तुमचा आधार नंबर जरी सारखा असला पण बँकेमध्ये तुमचं दोन्हीही नावं जे आहे ते स्पेलिंग बाय स्पेलिंग अल्फाबेटिकली पूर्ण मॅच झाले पाहिजे. तर त्यासाठी बघा मी दोन उपाय तुम्हाला सांगत आहे. पहिला उपाय आणि दुसरा उपाय दोन्ही महत्त्वाचे आहे आणि सोपे आहे. पहिला उपाय जर तुम्हाला शक्य नसेल तर दुसरा उपाय करा, हंड्रेड पर्सेंट तुमचं काम होईल आणि खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होतील. सर्वात पहिला उपाय आहे, जर तुमचं दुसऱ्या ठिकाणी कोणत्या गावामध्ये किंवा कुठेही दुसऱ्या ठिकाणी तुमचा बँक अकाउंट असेल आणि ते आधार कार्डला नाव वेगळं असेल आणि बँक पासबुकला नाव वेगळं असेल, म्हणजे लग्नाआधी तुमच्या वडिलाच्या गावी जर तुमचं बँक पासबुक असेल, त्या ठिकाणी बँक असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, ती जे काही बँक आहे, bank of India, bank of Maharashtra, Bharatiya state bank आहे, ते बँक जे आहे ते तुम्हाला तुमचं बँक अकाउंट त्या ठिकाणावरून ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं जे काही अकाउंट आहे तुमच्या राहत्या ठिकाणी, राहत्या एरियामध्ये, तुमच्या गावामध्ये जर ती बँक असेल, तालुक्याच्या ठिकाणी असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, तर तुम्हाला ती बँक जी आहे ते अकाउंट तुम्हाला त्याच बँकेमध्ये ट्रान्सफर करता येते. हे सर्वात आधी तुम्हाला त्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला नाव चेंज करावं लागेल. नाव चेंज करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी प्रूफ द्यावं लागेल, तुमचं मॅरेज सर्टिफिकेट म्हणजे लग्नाचं प्रमाणपत्र, लग्न झाल्याचं प्रमाणपत्र, मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला बँकेमध्ये जमा करावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव चेंज करावं लागेल आणि त्यानंतर त्याच बँकेमधून तुमचं दुसऱ्या ब्रांचमध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहता, तुमचा पिनकोड आहे, तालुका, जिल्हा आहे, गाव आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या बँकेचं अकाउंट ट्रान्सफर करून घेऊ शकता. फक्त ती जी बँक आहे ते तुमच्या राहत्या पत्त्यावर ती बँक जवळपास तुमच्या तालुका किंवा गावामध्ये जवळपास असली पाहिजे. जर ती तुमची बँक त्या ठिकाणी नसेल त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. बघा, ती जर बँक त्या ठिकाणी तुमच्या एरियामध्ये अवेलेबल नसेल ज्या ठिकाणी आता तुम्ही राहता, तर तुम्हाला काय करायचं आहे, सरळ दुसऱ्या बँकेचं अकाउंट काढायचं आहे. तुमच्या सरळ आणि सोपा उपाय, तुम्हाला त्या बँकेमध्ये जाऊन अकाउंट काढून घ्यायचं आहे. पण बघा यामध्ये एक प्रॉब्लेम असणार आहे, त्या बँकेने जर तुमचं account D B T Aadhaar seeding activate करून दिलं नाही तरीही तुम्हाला सर्वात मोठी प्रॉब्लेम फेस करावी लागणार आहे. तुमचं आधीचं जे अकाउंट आहे ते D B T Aadhaar seeding activate होतं म्हणून तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. ट्रान्सफर केल्यानंतर सुद्धा तुमचं account D B T Aadhaar seeding ॲक्टिवेटच राहणार आहे. पण तुम्ही जर ते अकाउंट बंद करून दुसरं अकाउंट सुरू केलं, कोणत्याही दुसऱ्या बँकेचं अकाउंट काढलं आणि ते जर account D B T Aadhaar seeding activate झालं नाही तर तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये मिळणार नाही. जरी तुमचं आधार नंबरवर नाव सेम आहे किंवा बँक पासबुकवर जरी तुम्ही सारखं नाव आता ठेवलं आहे तरीही नवीन बँकेने जर तुमचं account D B T Aadhaar seeding activate करून दिलं नाही तर तुम्हाला प्रॉब्लेम होणार, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा कधीच होणार नाही. मग आता बघा, सर्वात बेस्ट उपाय तुम्हाला सांगत आहे, तुमच्या आधार कार्डवरूनच तुमचं नाव जे आहे ते ऑटोमॅटिक चेंज होऊन जाईल आणि दुसऱ्या कोणत्याच बँकेची तुम्हाला गरज पडणार नाही किंवा ते अकाउंट बंदसुद्धा करण्याची किंवा ते अकाउंट बंद करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्हाला सरळ I P B P India post payment बँकचं जे आहे ते अकाउंट काढायचं आहे. बघा, जवळपास ग्रामपंचायत एरिया जो आहे, तालुका एरिया किंवा तुमच्या आजूबाजूला जे काही मोठा एरिया किंवा मोठा गाव असेल ते त्या ठिकाणी जे आहे ते पोस्ट ऑफिस असतेच, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. पोस्ट ऑफिसचं अकाउंट बघा, I P B पीचं अकाउंट जे आहे ते तुम्ही कोणत्याही ठिकाणावरून काढू शकता. ऑल इंडियामध्ये तुमचा तालुका वेगळा असेल, जिल्हा वेगळा असेल, तरीही तुम्ही कोणत्याही तालुक्यातून, कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही I P B P India post payment बँकचं account काढू शकता. त्यासाठी पत्त्याची अट बिलकुल नाही. तर बघा, I P B पीचं अकाउंट काढण्यासाठी फक्त तुम्हाला दोनशे रुपयाची गरज पडते. दोनशे रुपये आणि तुमचा आधार कार्ड, ओ टी पी घेतला जातो आणि पाच मिनिटात तुम्हाला तुमचं अकाउंट त्या ठिकाणी काढून दिलं जाते. आधार कार्डवरून अकाउंट काढल्यानंतर तुमचं आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव तुमच्या बँक अकाउंटवर सुद्धा राहणार आहे आणि दोन ते तीन दिवसामध्ये लगेचच ते अकाउंट जे आहे ते D B T Aadhaar seeding सरकारच्या पोर्टलवरून म्हणजे पोस्ट ऑफिसच्या पोर्टलवरून ऑटोमॅटिक ॲक्टिवेट केलं जाते. मग आता तुमचं जे काही जुनं अकाउंट होतं ते D B T Aadhaar seeding activate होतं, त्यामधून D B T Aadhaar seeding automatic delete होईल आणि पोस्ट बँकमध्ये जे आहे ते ऑटोमॅटिक ॲक्टिवेट होऊन जाईल. आणि पुढे येणारा जो काही तुमचे पैसे आहे, राहिलेले पैसे असेल राहिलेले पैसे असेल किंवा जानेवारीच्या नंतर तुम्हाला मिळणारे पैसे असेल, ते पूर्ण पैसे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये नॉर्मली जमा होऊन जाईल. आणि त्यासाठी तुम्हाला तुमचं अकाउंट ट्रान्सफर करण्याची सुद्धा गरज पडणार नाही किंवा दुसऱ्या बँकेमध्ये अकाउंट काढण्याची सुद्धा गरज पडणार नाही किंवा D B T Aadhaar seeding activate करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. पोस्ट बँकेमध्ये अकाउंट काढल्यानंतर डायरेक्ट तुमचं डी बी टी ॲक्टिवेट होऊन जाईल, जुन्या बँकेतून डिलीट होईल, पोस्ट बँकमध्ये ॲक्टिवेट होईल आणि तुमचा येणारा टप्पा तुमच्या खात्यामध्ये नॉर्मली जमा होईल. तर बघा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जास्तीत जास्त व्हॉट्सअपवर आणि ग्रुपवर शेअर करा, कारण सर्वात जास्त महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि ज्यांचं नाव आधार कार्डवर आणि बँक पासबुकवर वेगवेगळं आहे त्यांचे पैसे आता अडकणार आहे. ते पैसे अडकण्याच्या आधी म्हणजे सरकारने टप्पा पाठवण्याच्या आधी जे आहे हे सर्व अपडेट तुम्ही करून घ्या. तर बघा, पॅन कार्ड, इन्कम टॅक्स आणि जर फोर व्हीलर असेल तर या मुद्द्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. तो व्हिडिओ लगेचच मी उद्या चॅनलवर टाकणार आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा, कारण पॅन कार्डवरून आणि आयकर विभागामधून तसेच चारचाकी असेल तर आता तुमचे पैसे बंद होणार आहे.